अकेले थे, वही मैं दिखाना चाह रही हूँ यार, हम लोग भी अकेले ही थे, कोई घर में आदमी भी नहीं था। ये तो ये था, अगर गुधम कोई मचाने आया होता, जानबूझ के नाटक कर रहे होते, कोई आ गया रहता, तब क्या करते। मामी बोली यार पर्दा किसने जला दिया, तब मुझे पता चल रहा है पर्दा, मुझे लगा किसी का तो जला हुआ है।
पर्दा जला।
काल ईदनिमित्त जे जुलूस होता त्यानिमित्त ते नीरज उपाध्याय त्याच्यासोबत बुवा जाधव म्हणून दोघं जण आले होते. त्यांनी तिथं बंदोबस्त पण होता. पोलिसांना ते सांगत होते की संभाजी महाराजाचा चौक आहे, तिथं ते बॅनर लावू नका. तर पोलीस पण त्यांनी सांगितले की आम्ही ते काढून घेऊ आणि तुम्ही जा. त्याच वेळेस ती काही मुस्लिम मुलातून त्यांच्यात बात होती, पोलिसांनी इंटरफेअर करून ते दोघांना समजून त्यावेळेस ते काढून दिलेलं होतं. आज सकाळी पुन्हा ते तक्रारदार नीरज उपाध्याय आले की त्यांच्या घराच्या दरवाजावरती जो पडदा आहे त्याला कोणीतरी आग लावलेली आणि बाहेर एक तिथं लिहिलेलं की सर तन से जुदा तन सर से जुदा असं धमकीवजा लिहिलेलं पत्र तुम्ही लिहिलेलं आहे. त्यावरून त्यांनी तक्रार दिलेली. आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे BNS 326 जी प्रमाणे आणि 351(2) प्रमाणे धमकी दिल्यावर आणि त्याचा गुन्हा दाखल करून आता तपास सुरू आहे आमचा.